राजकीय नेत्यांचे कोकण दौरे सध्या वाढतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नऊ मार्च रोजी जाहीर सभा पार पडल्यानंतर आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी चौदा मार्च रोजी दापोली दौऱ्यावरती येत सभा आयोजित केली आहे. दापोली येथे त्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. सभेचं नियोजन करण्यासाठी माजी आमदार संजयराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक पार पडली. या बैठकीला सर्व शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडीचे खेड तालुका कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. सदर बैठक पार पडल्यानंतर माजी आमदार संजयराव कदम यांनी दापोली येथे होणारी ही सभा भूतो न भविष्यती अशा जंगी पद्धतीची आलोट गर्दीमध्ये संपन्न होईल असा विश्वास व्यक्त केला आहे.
शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा चौदा मार्च रोजी कोकण दौरा आहे. कोकण दौऱ्यामध्ये गुहागर आणि दापोली विधानसभा या मतदारसंघातील जाहीर सभा होणार आहेत आणि या जाहीर सभेच्या बाबतची पूर्वतयारी म्हणून या जिल्ह्यातले पदाधिकारी, आमचे उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सगळे नगरसेवक, नग नगराध्यक्ष, सर्व शिवसेनेच्या ज्या अंगीकृत संघटना आहेत त्यांनी स स फार मोठ्या प्रमाणामध्ये दापोलीमध्ये, दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये गर्दी जमून उच्चांकी सभा करण्याचा निर्णय सर्व कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. ही सभा होण्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा झाला. त्या दौऱ्यातून त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्याच्यामध्ये चॅलेंज केलं आहे की आम हा दापोलीची सभा ही आमच्या सभेच्या एवढी गर्दी त्या ठिकाणी जमवून दाखवा आणि तेवढी गर्दी झाली नाही, त्याच्या अर्ध्याही गर्दी झाली नाही तर आम्ही राजीनामा देऊ, अशा पद्धतीने यूट्यूब व्हॉट्सअप करून जाहीर सभेतून त्यांनी तसं वक्तव्य केलेलं आहे. आणि म्हणून इथल्या शिवसैनिकाच्या मनामध्ये चीड आहे. इथल्या शिवसैनिकांकडे गाड्या घोड्या पैसा नाही पण माणुसकी आहे आणि उद्धवजींवरती, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंवरती प्रेम करणारे असंख्य शिवसैनिक आहेत आणि म्हणून शिवसैनिकांनी मनावरती घेतलंय ही सभा दापोलीची ना भूतो न भविष्यती अशा पद्धतीने त्या ठिकाणी जंगी सभा त्या ठिकाणी होईल असा विश्वास या ठिकाणी माझ्या मनामध्ये आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये ही सभा होणार आहे. आपण सगळ्यांनी त्या सभेला यावं.